धनंजय देशमुख बीड पोलीस ठाण्यात का गेले? सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवी अपडेट. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आता 22 दिवस झालेत, पण तरीही या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड फरार आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला अटक करण्याची मागणी केली जाते. या प्रकरणाचा तपास CIDकडून सुरू आहे. CIDकडून आतापर्यंत वाल्मिक कराडच्या संपर्कात असलेल्या 100पेक्षा जास्त जणांची चौकशी करण्यात आलेली आहे. या दरम्यान आज महत्त्वाची घडामोड घडली आहे. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आज बीड पोलीस ठाण्यात पोहोचले. तपास कुठपर्यंत आला याची माहिती घेण्यासाठी ते स्वतःहून पोलीस ठाण्यात पोहोचले. त्यांनी एका पदाधिकाऱ्याची भेट घेतली. त्यानंतर ते पोलीस ठाण्यातून बाहेर पडले. त्यानंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. आम्ही गुजर साहेबांना 2 मिनिटं भेटलो. आम्ही आल्यापासून बसलो होतो, ते चौकशीसाठी बाहेर गेले होते. ते आल्यानंतर त्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की तुम्ही केजला या, चौकशी कुठपर्यंत आली ते सांगू. CID कार्यालयात ज्योती जाधव नावाच्या महिलेची चौकशी सुरू आहे. आम्ही स्वतःहून आलो होतो. आम्ही गुजर साहेबांना भेटलो. जास्त काही बोलणं झालं नाही. आम्ही उद्या सविस्तर भेटणार आहोत. त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे, 1-2 दिवसात आरोपींना अटक होईल, अशी प्रतिक्रिया धनंजय देशमुख यांनी दिली आहे.
एक विषय असा आहे की वाल्मिक कराड याला सह आरोपी करा या संदर्भातली तुमची मागणी आहे आणि पुरवणी जबाब घेतला जाऊ शकतो किंवा तुम्ही तशी विनंती केली अशी माहिती आलेली आहे, त्याबद्दलच जरा आम्हाला सांगा.
तेच उद्या माहिती आम्ही सगळी घेतली ना, जी CIDची टीम आहे, त्याच्यानंतर मग तुम्हाला मी बोललो, कारण अर्धवट माहितीला तुम्हाला जर मी बोललो तर मग आजचं माझं बोलणं चुकीचं होईल.
नाही नाही, तुमची थांबा ना जरा, याला तुमची पोलिसांकडे या सगळ्या सिस्टीमकडे काय मागणी आहे पुरवणी जबाबाबद्दल त्या?
ते आम्ही उद्या ज्यावेळेस आम्हाला कळेल ना सगळं, म्हणजे आता त्यांच्यावर पण काही गोष्टी कसं असतंय, आपण आत्ता लगेच म्हणलो सगळं की मग सगळं आपल्याला मटेरियल पोचू शकत नाही, त्यांचा पण आपल्याला विचार करावा लागतो. तर त्याच्यामुळं उद्या आम्हाला ज्यावेळेस सगळी माहिती कळत, आज पण मी इथं स्वतःहून आलोय, उद्या पण मी तिथं जाणार आहे, मला बोलवलंय उद्या, माहिती घेऊन मी तुम्हाला सविस्तर सगळ्यांना बोललो. तुम्हाला सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे, मी पहिल्या दिवशीपासून तुमच्या दूर कुठेही गेलेलो नाही, तुमच्या समोर आहे आणि जे आहे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी शेअर करतो.
पण एक गोष्ट आहे की तुम्ही तुमचा आग्रह आहे, तुमची विनंती आहे पोलिसांना, प्रशासनाला किंवा सह आरोपी करा म्हणून, त्या संदर्भात जबाब द्यायला तुम्ही पण तयार.
माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, आणि तुम्ही म्हणजे गांभीर्यपूर्वक लक्षात घ्या, मी आतापर्यंत असं म्हणलेलो आहे आता वारंवार, जे माझ्या भावाची हत्या झाली त्या भावाच्या हत्येमध्ये जे कुणी कटकारस्थान केले, जे कुणी सह आरोपी आहेत त्यांना 100% शिक्षा झाली पाहिजे, हे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, आता पण म्हणतोय आणि कधी पण म्हणणार, आणि न्याय भेटल्याशिवाय मागे सरकणार नाही, न्याय मिळेल.
Thank you.
Bureau report, SBN Marathi, Beed.